उसाची बिले वेळेत न दिल्यास कारखान्याच्या आवारात आत्मदहन करणार, शेतकऱ्यांचा ग्रीन पॉवर शुगर साखर कारखान्याच्या व्यवस्थापनाला इशारा. गोपूज येथील ग्रीन पॉवर शुगर साखर कारखान्यानं गोंदवले खुर्द परिसरातील अनेक शेतकऱ्यांचे उसाचं बिल न दिल्यानं आज शेतकऱ्यांनी कारखान्याच्या व्यवस्थापकांना जाब विचारला. शेतकऱ्यांचा रुद्रावतार पाहून संबंधितांनी थेट ॲडव्हान्स चेक दिला. चालू ऊस हंगाम संपून काही महिने पूर्ण होऊन गेले. गोंदवले खुर्द परिसरातील अनेक शेतकऱ्यांनी खटाव तालुक्यातील गोपूजमध्ये असणारे ग्रीन पॉवर शुगर साखर कारखान्याला आपला ऊस घातला गेला होता. गेली 6 महिने या कारखान्याच्या व्यवस्थापनानं शेतकऱ्यांच्या ऊसाची बिले अडकून ठेवली होती. शेतकऱ्यांना मार्च एंडसाठी सोसायटीच्या रकमा भरायच्या होत्या, मात्र कारखान्यांनी बिलं दिली नसल्यामुळे अनेक शेतकऱ्यांना सोसायटीच्या रकमा भरता आल्या नाहीत. 6%च व्याज 16%पर्यंत जाऊन पोहोचलं. यामुळे शेतकरी अडचणीत आला. स्वतःचे पैसे असून देखील वेळेवर न मिळाल्यानं सोसायटीच्या रकमा थकल्या गेल्या आणि व्याजाची रक्कम वाढत गेली. या गोष्टीला कंटाळून गोंदवले खुर्द येथील ग्रामपंचायत सदस्य, युवा नेते, शेतकरी अमोल पोळ यांनी काही शेतकऱ्यांना सोबत घेऊन आज कारखान्याच्या व्यवस्थापनाशी संपर्क साधत जाब विचारला. शेतकऱ्यांचा आजचा रुद्र अवतार पाहून व्यवस्थापनानं पुन्हा फोन करत शेतकऱ्यांना ॲडव्हान्स रकमेचा चेक दिला. लवकरच ही ॲडव्हान्स रक्कम खात्यात जमा झाली नाही तर कारखान्याच्या आवारात आत्मदहन करणार असल्याचा इशारा.
इथं पाहुणं म्हणून आलेलो नाही.
नाही नाही, बरोबर आहे.
त्यांची आई वारली, त्यांचं दोन्ही भाव बेडवर आहेत.
सकाळपेक्षा संध्याकाळी आज 5 वाजता.
हा? कसं यांनी जगायचं, काय करायचं?
जमा होईल संध्याकाळी मग असं गेले 15 दिवस झाले सांगायचं चाललंय मला.
हे आले ते मागं.
ठीक आहे, येऊ द्या.
मला येता येत नव्हतं, आई वारली, मग आता परवा दिवशी कार्य झालं तेव्हा मी आज आलोय. प्रत्येक जण दारात येतं इथं आल्यापासून तिघांचा फोन मला आलाय.
मी बाहेर बसून बाबांना फोन लावला यार.
तुझ्या बाबांना?
हा.
हा.
आणि त्यांना म्हणलं ते आपलं मित्र आहे, तर त्यांनी 2 दिवस म्हणले की 2 दिवसात मी यांचं बिल तिथनं द्यायला लावतो, तिथं पाठवा.
त्यात तुम्ही डबल डबल बोलाय काय काय?
तिकडे गेलाय ऊस की नाही बरोबर?
हा.
होय.
तिकडं पण गेलाय ना.
हो हो.
बस कसं साहेब, आम्हाला तुम्ही काहीतरी म्हणजे आपण व्यवहार करतो बरोबर, आपण व्यवहारातली माणसं आहे. तोंडी भांडी व्यवहाराला किंमत आहे का काय?
ठीक आहे.
आम्ही तुम्हाला ऊस घातलाय म्हणून आम्ही इथे येऊन हक्कानं बसतो.
काय करूया, ह्या एवढ्या रकमेचा चेक देतो तुम्हाला त्या तिथं या यादीला जोडायला. आता या ॲडवाइस काढायऐवजी तिथं डायरेक्ट
आणि 2000 नको साहेब आम्हाला, आमची आम्हाला पूर्ण रक्कम द्या.
1 डिसेंबरला ऊस गेला, थांबाची माणसं
ते आपण
आता नाही बरं का साहेब, जर समजा हजारानं काढू द्या अमाऊंट आमची.
पहिलं बिल दिलं.
पण जे पहिले बिल काढताय का नाही, आमच्या पूर्ण रकमेचा चेक द्या.
ते.
आता तुमच्या 2000 आमची सोसायटी सुद्धा सांगा. आम्ही थोडीशी माहिती घेतली, थोडं सर्चिंग केलं. साखर आयुक्तालयाचा एक नियम आहे की जर समजा 40 दिवसाच्या पुढे जर तुम्ही आमचं पेमेंट कारखान्यानं रखडवलं, बरोबर आहे, त्यांना पेनल्टी आहे.
15% व्याजाची रक्कम द्यावी लागते.
बरोबर आहे ना? ते जर तुम्ही काय करणार आहे हे सुद्धा आम्हाला सांगा.
हे बघा, आपण मध्ये साधूया.
या कारखान्याला सगळ्यात पहिल्यांदा ऊस घालणार शेतकरी आम्ही आहे.
होय, ऊस आहे दरवर्षी तुमचा गोंधळलेला आहे.
हा, आणि जर समजा आमच्यासारख्या माणसांना जर समजा ह्यो जर त्रास होत असेल, आम्ही परत ह्या कारखान्याची पायरी चढायची की नाही? बरं, त्रास होतोय हो साहेब. 1.5 वर्ष ऊस सांभाळायचा, 6 महिने 7 महिने तुमच्या मागे बिलासाठी पळायचं. मला सांगा.
नियम आहे, नियम आहे.
बरोबर आहे. नियमाचं उल्लंघन करून कारखाना, मग आता आमचं बिलाचा विषय प्राथमिक आहे. आम्हाला फार मोठं त्या ह्या म्हणजे व्याजाचा काय आमचा धंदा बिंदा नाही.
काय बिलं देऊया.
फक्त काय आहे हा नियम आहे. मग त्या प्रत्येक शेतकऱ्यानं जर समजा तुम्हाला धाराव धरलं तर तुम्हाला ही सगळं आम्ही बसवाय सुद्धा लागलो.
अरे नाही, पण आपल्याला व्याज लागते ना पुढे.
आणखी
मार्जिनला जर 6% आपल्याला भेटतंय या सोसायटी, आता 16% जाते.
11,547 रक्कम आहे.
ते सगळं बँकेत गेलं.
2000 रुपये काढली होती.
हा.
2000.
हा.
बरं, बिल तुम्ही काढलंय किती? 3050 का 3100 काहीतरी सांगितलं होतं ना?
नाही,
नाही, 3000 न होणार आहे टोटल.
हा.
आणि 2000 आम्ही आता काढलं, पैसे येणार होते सगळे. आम्ही समजा 2000 जितकी जास्तीत जास्त पुढे आले होते, त्यांचं ऊस बिल आम्ही देणं होतं, तर ते आम्ही त्यांना आज चेकद्वारे अदा केलेलं आहे. त्यांचं ना आमचं या एकमत झालं विषयावरती आणि त्यांचे जे उर्वरित पेमेंट आहे ते पण आम्ही 10-12 दिवसात काढून देत आहे. तरी त्या दिलेले चेक आहेत त्याचे ते वेळेत वटतील याची आम्ही खबरदारी घेत आहोत.
मी शंकर पोपट पोळ, गोंदवले खुर्द कारखान्यावरती आज आलो असता मला 2000 रुपये प्रमाणे चेक दिलेला आहे. याच्या आधी मी 3 वेळा हेलपाटे घातले तरी मला काही भेटले नाही. आणि नंतरचा चेक किती 25 1000 रुपये प्रमाणे 25 तारीख या दिवशी होईल.
कारखान्याला आमच्या व्यथा सांगितल्या. कारखान्याने आमच्या सर्वांचं म्हणणं शांतपणे ऐकून त्यांनी आम्हाला चेकद्वारे आमचे पैसे देण्याचं मान्य व कबूल केलं. त्यासाठी आम्ही कारखान्याच्या व्यवस्थापनास आभार मानतो आणि त्यांनी दिलेल्या वेळेमध्ये आमचे पैसे आम्हाला द्यावे, नाहीतर आम्ही इथून पुढे आमचा आंदोलनाचा, तीव्र आंदोलनाचा आमचा खूप मोठा इशारा असेल.
आज न्यूजसाठी महेश शिंदे पाटील, दहिवडी.